श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ती सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, अर्थातच आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो यंदा राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त कोणता या संदर्भात आपण आजचा व्हिडिओ पाहणार आहोत. रक्षाबंधन म्हणजेच राखीचा पवित्र सण, बहीण भावाच्या अतूट नात्याचा सण म्हणजेच रक्षाबंधन. या पवित्र सणाची बहिणी वर्षभर अगदी आतुरतेने वाट पाहत असतात. पौराणिक मान्यतेनुसार रक्षाबंधन सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. मात्र यंदा रक्षाबंधनाच्या दिवशी भद्राकाळ आहे, त्यामुळे भावाला राखी नेमकी कधी बांधावी, राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त काय या संदर्भात अनेक संभ्रम निर्माण झाले आहेत. रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त कधी? तर रक्षाबंधनाचा सण एकोणीस ऑगस्ट रोजी साजरा केला जाणार आहे. त्यानुसार शुभ मुहूर्त दुपारी दीड ते रात्री नऊ वाजून आठ वाजेपर्यंत आहे. पहा, रक्षाबंधनाच्या दिवशी या दरम्यान तुम्ही भावांना राखी बांधू शकता. जाणून घ्या भद्रा काळाची वेळ. यंदा रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रा काळ असणार आहे, त्यामुळे भद्रा काळाची वेळ पहाटे पाच त्रेपन्न ते दुपारी एक बत्तीसपर्यंत असणार आहे. ही भद्रा पाताळाची आहे. अनेक विद्वानांच्या मते भद्राचे निवासस्थान पाताळात किंवा स्वर्गात असेल तर ती पृथ्वीवर पृथ्वीवरील लोकांसाठी अशुभ नसते, ती शुभ मानली जाते. मात्र तरीही या दरम्यान बहिणींनी भावाच्या मनगटावर राखी बांधणे टाळावे. काही कारणास्तव भद्रा काळात राखी बांधावी लागली तर प्रदोष काळात अमृत, शुभ आणि लाभाची वेळ पाहून राखी बांधता येते. भद्रात राखी का बांधू नये? भद्रा काळात राखी बांधणे अशुभ मानले आहे. पौराणिक आख्यायिकेनुसार भद्राकालमध्ये लंकेचा राजा रावणाच्या बहिणीने राखी बांधली होती, ज्यामुळे रावणाचा नाश झाला. भद्राकाल अशुभ मानले जाते. भद्राकालमध्ये राखी बांधणे अशुभ मानले जाते. त्यामागे एक आख्यायिका अशी आहे की शनिदेवाच्या बहिणीचे नाव भद्रा होते. भद्राचा स्वभाव अतिशय क्रूर होता. ती प्रत्येक शुभ कार्य, पूजा, यज्ञ यात व्यत्यय आणत असे. त्यामुळे भद्रा कालामध्ये कोणतेही शुभ कार्य करणे चांगले मानले जात नाही, त्याचे परिणाम अशुभ मानले जातात. रक्षाबंधनाचं पौराणिक महत्त्व. राखीच्या धाग्याला रक्षासूत्र संबोधलं जातं. राजसूय यज्ञाच्या वेळी भगवान कृष्णाला द्रौपदीने रक्षासूत्र म्हणून पदराची चिंधी बांधली होती. तेव्हापासून ही परंपरा सुरू झाली असं सांगण्यात येत आहे. तर पहा, आपण आज रक्षाबंधनाचा म्हणजेच रक्षाबंधनाविषयी शुभ मुहूर्त कोणता ते पाहिलं. परत अजून भद्रा काळाची वेळ जाणून घेतली पहा. परत अजून भद्रा काळात राखी का बांधू नये ते पाहिलं. भद्रा काळ शुभ मानला जात नाही म्हणजे अशुभ मानला जातो, त्या संदर्भात पण आपण आज माहिती पाहिली. तर पहा, आता प्रत्येकच जण भद्राकाळ पाळतं असं नाही, काहींनी आजपर्यंत भद्राकाळ पाळलेला नसतो, तर त्यांनी बिंदास राखी बांधली तरी पण चालेल. पण पहा, ज्यांनी भद्राकाळ पाहून राखी बांधतात तर त्यांनी नक्की या शुभ मुहूर्तावर राखी बांधा की आपल्याला आज दीड वाजल्यापासून संध्याकाळी नऊ वाजून आठ मिन मिनटापर्यंत राखी बांधायला शुभ मुहूर्त आहे पहा. पण सकाळी पहाटे पाच त्रेपन्नपासूनच भद्राकाळ सुरू होत आहे, त्यामुळं तिथपासून आपल्याला दुपारी एक बत्तीसपर्यंत राखी नाही बांधायची, हा भद्राकाळ आहे. तर तुम्हाला आता भद्राकाळात राखी का बांधू नये ते पण सांगितलं, कारण रावणाला त्याच्या बहिणीने राखी बांधली होती, त्यानंतर रावणाचा नाश झाला होता, म्हणजेच रावणानेच बांधून घेतली होती ती. तर त्यामुळे भद्रा काळामध्ये राखी नाही बांधत. पण तुम्हाला तुमच्या कसं जिकडं जशी परंपरा आहे त्यानुसार तुम्ही करा. तर चला मग आजचा व्हिडिओ या संदर्भातच होता की रक्षाबंधनसाठी शुभ मुहूर्त कोणता आहे यंदा. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर यासाठी करा की पहा आपल्या आजूबाजूच्यांना, मित्रमैत्रिणींना त्यांनाही कळू द्या की रक्षाबंधनसाठी शुभ मुहूर्त कोणता आहे. आणि सबस्क्राईब यासाठी करा की पहा मी जे काही नवनवीन व्हिडिओ बनवत आहे ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील आणि असा एकही व्हिडिओ होणार नाही की जो तुम्ही पाहिला नाही. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.